हायड्रो म्हणजे पाणी, हा पोनिक म्हणजे Culture, हाय पाण्यावर वाढवलेली शेती. हायड्रोपोनिकमध्ये बरेच प्रकार आहेत. इथे आपल्याला बॅकग्राऊंडला दिसतोय तो त्याला NFT म्हणतात, न्यूट्रिएंट फिल्म टेक्निक. ह्याच्यात मातीचा कुठेच वापर केला जात नाही, पण त्याला सबस्ट्रेट लागतं किंवा मीडिया लागतो. प्रत्येक ग्रीन हाऊसमध्ये दोन भाग केलेले आहेत, एक खालचा भाग आणि एक वरचा भाग. तर वरच्या भागात सकाळी 8ला पाणी चालू, फर्टिगेशन चालू होतं, ते 8:25ला बंद होतं. त्याला ऑटोमॅटिक सेन्सर्स बसवलेले आहेत. 8:25 ते 8:30 पंपाला विश्रांती, 8:30 ते 8:55 दुसऱ्या खालच्या भागात पाणी चालू होतं ऑटोमॅटिक.
अरे अच्छा, सगळं ऑटोमेशन आणि ऑटोमॅटिक कंट्रोल आहे थोडक्यात.
दिवसभरात काही चेंज करावं लागत, हां, ऑटोमॅटिक कंट्रोल ठेवलेला आहे.
सर्वसाधारणपणे जे आपण भाजीपाला वगैरे घरामध्ये जेवणासाठी वापरतात, सर्वजण खूप जागरूक झालेले आहेत. त्याचं कारण असं की समज असा आहे की आपण शेतकऱ्याकडे जो भाजीपाला किंवा माल उत्पादन होतो त्याच्यामध्ये बऱ्याच वेळा औषधांचं खूप प्रमाण फवारणीसाठी, किडे मारण्यासाठी केली जाते. तर साधारण आपल्याकडचा हा भाजीपाला आहे, इथे जर कीड नियंत्रण किंवा औषधाचा कितपत वापर होतोय? हा आहे पुदिना किंवा मिंट. आपल्याला विश्वास बसणार नाही, पण हा 2 वर्ष जुना आहे आणि याच्यावर नुसता आपण हात जरी फिरवला आणि त्याचा जर वास घेतला, सुगंध घेतला, तर ही रिॲक्शन बघा.